Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
माझे तुझ्यावर प्रेम आहे म्हणत अल्पवयीन मुलीवर केला अत्याचार. गार्डीतल्या घटनेने खळबळ, विटा पोलिसांत गुन्हा दाखल.
तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय? मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा अकरा मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस, बेचाळीस फ्लॅट्स, वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत.
माझे तुझ्यावर प्रेम आहे म्हणत घरात एकटी असल्याचा गैरफायदा घेऊन एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार केला. ही घटना गुरुवारी दुपारी अडीचच्या दरम्यान घडली. याबाबत गार्डी तालुका खानापूर येथील संबंधित मुलीच्या आईने विटा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. या प्रकरणी कुशल दशरथ निंबाळकर वय एकोणवीस वर्ष राहणार गार्डी याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत पोलिसांनी सांगितले की गार्डी येथील महिलेने दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की परवा गुरुवारी आपली मुलगी ही एकटी घरात होती. याचा गैरफायदा घेऊन ती अल्पवयीन आहे हे माहिती असताना सुद्धा कुशल निंबाळकर हा घरात घुसला आणि घराच्या दरवाजास त्याने आतून कडी लावली. त्यावेळी मुलीला त्याने मिठी मारून त्याचे तिच्यावर प्रेम आहे असे तो म्हणाला. त्यावर मुलीने त्यास तिचे त्याच्यावर प्रेम नाही, सोड असे म्हणून ओरडायला लागले. मात्र ती विरोध करीत असतानाही कुशलने तिच्याशी जबरदस्ती करून अत्याचार केला असे फिर्यादीत म्हटले आहे. पोलीस उपनिरीक्षक पूजा महाजन अधिक तपास करीत आहेत. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.